ಗಡಿ ವಿವಾದ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಮುಗಿದು ಹೋದ ಅಧ್ಯಾಯ ಅದು. ಅದನ್ನು ಜೀವಂತ ಇಡಲಿಕ್ಕೆ ಕೆಲವು ರಾಜಕೀಯ ಹಿತಾಸಕ್ತಿಗಳು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ರು. ಅವ್ರು ಅದರೊಳಗೆ ಫೇಲ್ ಆಗಿದ್ದಾರೆ.
नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आत्ताच बातमी बघितली, राज्यसभा सदस्य इराण्णा कडाडी यांनी काहीतरी वक्तव्य केलेलं आहे पत्रकार परिषदेमध्ये. बेळगावचा सीमाप्रश्न संपलेला आहे आणि हे काही साध्य नाही, असं काहीतरी बालिश वक्तव्य करून परत एकदा आपल्या अकलेचे तारे त्यांनी तोडलेले आहेत. तर कडाडी तात्या, एक गोष्ट लक्षात घ्या, बेळगावचा मराठी माणूस इतका स्वाभिमानी आहे की अजून जरी 70 वर्ष गेली तरी ह्या चळवळीसाठी प्राणपणानं लढण्यासाठी आमची तयारी आहे. आणि तुम्ही उगाच अशी काहीतरी बालिश वक्तव्य करून आपल्या अकलेचे तारे तोडत राहू नका. मागच्या दरवाजानं राज्यसभेत निवडून गेलाय, जनतेतून बसून एकदा निवडणूक लढवून बघा, किती जनता तुमच्या पाठीशी थांबते हे तुम्हाला त्या ठिकाणी कळेल. आणि विकासाच्या गोष्टी तुम्ही मारत होता पत्रकार परिषदेमध्ये. बेळगावचा खऱ्या अर्थाने विकास मी प्रत्येक वेळी सांगतो, हा महानगरपालिका समितीच्या हातात होती आणि महाराष्ट्र एकीकरण समितीनं बेळगावचा खऱ्या अर्थाने विकास केलेला आहे. आतापर्यंत तुमच्या खासदारांनी बेळगावसाठी असे किती मोठे विकासाचे प्रकल्प आणलेले आहेत हे एकदा तुम्ही दाखवून द्यावं. आत्ताच्या निवडून आलेले खासदार तर असलेले प्रकल्प त्या ठिकाणी हुबळी धारवाडला पळवत आहेत, त्याच्याबद्दल कधीतरी तोंड उघडून बोला. आणि भाजपमध्ये काम करणाऱ्या मराठी माणसांनी खऱ्या अर्थानं या वक्तव्याचा जाब त्यांना विचारावा अशी मी विनंती तुम्हाला करतो. तुम्ही जिथं आहात तिथं काम करा, पण जिथं आहात तिथं मराठी म्हणून थोडा तरी स्वाभिमान बाळगा, एवढंच तुम्हाला माझं सांगणं आहे. कडाडी तात्यांना परत एकदा सांगतो, उगाच काहीतरी बालिश वक्तव्य करू नका. आतापर्यंत ह्या चळवळीसाठी शेकडो लोकांनी जीव दिलेला आहे. ही अशीच चळवळ आतापर्यंत चाललेली नाही आहे. मी स्वतः माझं उदाहरण घ्या, 1.25 लाख मतदान मला खिशातला 1 रुपया न खर्च करता झालेला आहे. लाखो रुपये लोकवर्गणी जमली आणि त्या लोकवर्गणीतून आम्ही निवडणूक लढवतो. तुम्ही एकदा निवडणुकीच्या मैदानात उतरा आणि लोकांना सांगा की आमच्या पक्षासाठी लोकांनी मदत करावी आणि त्या पैशातून निवडणूक लढवण्याचं एकदा मी तुम्हाला चॅलेंज देतोय, ते आव्हान स्वीकारा आणि बघा किती लोक तुम्हाला आर्थिक मदत करतात आणि किती लोक तुमच्या सोबत थांबतात ते. आजही लाखो लोक स्वतःची पदरमोड करून महाराष्ट्र एकीकरण समितीच्या उमेदवारांना आर्थिक मदत करून त्या ठिकाणी या चळवळीत आपला खरीचा वाटा देत असतात. आणि अशा वेळेला तुम्ही हे संपलं म्हणून बोलणं हे तुमच्या मनाला तरी पटतंय काय बघा. आजपर्यंत ह्या चळवळीत अनेक लोक आली आणि अशी बालिश वक्तव्य केली आणि कुठंतरी गायब झाली. हा इतिहास आहे. या शेकडो हुतात्म्यांचा तळतळात कधीच वाया जात नाही एवढी लक्षात ठेवा. आणि ह्याच्यानंतर तुमचे दिवस मोजायला तुम्ही स्वतः सुरू करा. तुमचं राजकीय अस्तित्वावर तुम्ही स्वतः या ठिकाणी आज घाव घातलेला आहे. कारण या चळवळीसाठी जीव दिलेले जे हुतात्मे आहेत ते अशा लोकांना वेळोवेळी त्यांनी त्यांची जागा दाखवलेली आहे. मी परत एकदा एवढंच सांगतो, महाराष्ट्र एकीकरण समितीचा हा लढा तेव्हाच संपेल जेव्हा इथला मराठी माणूस त्या ठिकाणी आपल्या हक्काच्या राज्यात म्हणजे महाराष्ट्रात सामील होईल. प्रत्येक वेळेला आम्ही संयमाची भूमिका घेत असतो, पण असं कोणीतरी येतंय, काहीतरी बरळत आहे आणि परत इथलं वातावरण तंग करून जात आहे. त्यामुळं मी परत एकदा राष्ट्रीय पक्षात काम करणाऱ्या मराठी माणसांना आव्हान करतो, ज्या पद्धतीनं ती लाल पिवळी लोक राष्ट्रीय पक्षातनं काम करतात, पण जेव्हा अस्मितेचा विषय येतोय किंवा त्यांचा कुठला तरी प्रादेशिक विषय येतोय त्यावेळेला सगळे एका झेंड्याखाली येऊन थांबतात. त्याच पद्धतीनं तुम्ही आहात त्या पक्षात सुखी राहा, तिथंच काम करा. पण ज्या वेळेला असं कोणतरी बिनबोडाचं बोलत राहतंय किंवा मराठी लोकांच्या अस्मितेवर बोलतंय त्यावेळेला तरी तोंड उघडून बोलाल अशी अपेक्षा तुमच्याकडनं करतो. आणि बेळगावातल्या तमाम मराठी भाषिकांकडून त्या इराण्णा कडाडी तात्यांना माझा स्वाभिमानी जय महाराष्ट्र देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.